भाषण केलं की दोन पक्ष फोडून मी आज या ठिकाणी आलो. तुम्ही ऐकलं? काय कर्तृत्व, काय काम केलं पक्ष फोडण्याच्यासाठी, कुणाचं घर फोडण्याच्यासाठी, कुणाचं संघटना फोडण्याच्यासाठी. म्हणजे खऱ्या अर्थानं माणूस जोडण्याचं काम करतो, ऐक्याचं काम करतो आणि त्याच्याबद्दलचा आदर सांगत असतो. पण हे सांगतात मी फोडला, एक नाही दोन पक्ष फोडले, पण त्यांना हे माहीत नाही पक्ष फुटला असेल, तात्पुरते काही लोक गेले असतील, काही लोक स्वार्थाला जरी फायद्यात असतील, पण जे फोडले म्हणतात त्या पक्षाच्या मध्ये हजारोच्या नाही लाखोच्या संख्येनं शिवसैनिक आणि कार्यकर्ते हे या ठिकाणी आहेत. आणि हे फोडणाऱ्यांना त्यांची जागा उद्या दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि पुन्हा आम्ही ऐक्यानं महाराष्ट्रात चालू शकतो हा इतिहास त्या ठिकाणी निर्माण करत आहे. आणि म्हणून हे सगळ्या करण्याची ही निवडणूक आहे. आज या निवडणुकीमध्ये भाजप आणि त्यांचे तथाकथित मित्र काही वेगळ्या पद्धतीने जाऊ पाहतात, सत्तेचा गैरवापर करणे. मी मगाशी सांगितले की राज्याच्या प्रमुखांना सुद्धा तुरुंगात टाकले, दहशत निर्माण केली. आज निवडणुका आल्या महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः आपल्या सगळ्या भागामध्ये लोक मला सांगत असतात की कार्यकर्ते मजबूतीने उभे आहेत, पण कोणतरी फोन करतो, दमदाटी देतो, असं होईल तसं होईल सांगतो. पण जे दमदाटी देतात त्यांना हे माहिती नाही की तुम्ही किती दमदाटी द्या, तुमच्या दमदाटीला भीक न घालणारी ही अवलाद आहे आणि ती अवलाद कधी कुणाच्या सोबत खोट्याच्या सोबत लढणार नाही आणि त्या दृष्टीने पावले टाकली जातात. आपल्या जिल्ह्याचे प्रमुख सचिन अहिर, आपल्या संघटनेचे या जिल्ह्याचे प्रमुख श्री काळे, त्यांचे सगळे सर्व पदाधिकारी, सर्व जिल्हा प्रमुख, अन्य सहकारी उपस्थित बंधू भगिनी, लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीच्यासाठी आज ज्यांच्या हातामध्ये देशाची सत्ता आहे त्या सत्तेचा गैरवापर कसा केला जातो ही स्थिती ज्यांनी या देशात निर्माण केली त्या प्रवृत्तीच्या विरुद्ध आज लढण्याच्या संबंधीची आवश्यकता आहे. आणि त्यासाठी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये महाराष्ट्रामध्ये ही आघाडी आम्ही लोकांनी स्थापन केली आणि देश पातळीवर इंडिया नावाचं संघटन तयार केलं की ज्या उभारणीमध्ये मी आणि उद्धव ठाकरे यांचा वाटा फार मोठा आहे. आणि त्यामधून या निवडणुकीच्या माध्यमातून या देशातल्या चुकीच्या प्रवृत्तीला आपल्याला सत्तेपासून दूर करायचं. सत्ता ही येते आणि जाते, पण सत्ता ही समंजसपणानं वापरली तर सत्ता गेल्यानंतर सुद्धा लोक त्या भूमिकेचं स्मरण करतात. आज ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे ते सत्तेचा अखंड गैरसमज गैरवापर करतात. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आज देशाची राजधानी दिल्ली, त्या दिल्लीत काय चाललं हे आपण पाहतो. अरविंद केजरीवाल सारखा एक तुमच्यासारख्या सामान्य कुटुंबातला मुख्यमंत्री झाला, उत्तम राज्य चालवतो म्हणून त्याचा लौकिक होता. त्यांनी शिक्षणाच्या संबंधी, आरोग्याच्या संबंधीची धोरणं आखली ती बघायला देशातून आणि देशाच्या बाहेरून लोक मुद्दाम येत असत आणि स्वच्छ कारभार हा त्यांचं वैशिष्ट्य होतं. फक्त मोदींच्या सोबत लावणार नाही ही भूमिका त्यांनी घेतली आणि त्याचा परिणाम आज ते तुरुंगामध्ये आहे. त्यांचे तीन खासदार तुरुंगामध्ये आहेत, त्यांचे दोन तीन मंत्री तुरुंगामध्ये आहेत. मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकायचं, झारखंड सारखं राज्य आदिवासींचं राज्य आणि तिथं आदिवासी मुख्यमंत्री, काहीतरी कारण काढलं, मोदींच्या टीका केली आणि म्हणून काहीतरी कारण काढून आज झारखंडच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगामध्ये टाकलं. सत्तेचा गैरवापर आणखी काय असेल? आणि हे सतत चाललेलं. अनेक वेळेला दिल्लीमध्ये चर्चा होती की shivsena ही एक संघटना अशी आहे की राष्ट्रहिताचा विचार करते, पण दिल्लीच्या सत्तेच्या समोर मान झुकवत नाही, स्वाभिमान सोडत नाही. आणि त्यामुळे शिवसेनेच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा सुद्धा आज दिल्लीच्या राज्यकर्त्यांचा वेगळा आहे आणि हे आम्ही पाहतो. आणि म्हणून आम्ही भूमिका घेत असतो की हा संघर्ष संसदीय लोकशाहीवर हल्ला करणाऱ्या प्रवृत्तीच्या विरुद्ध. बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधान दिली त्या घटनेच्या विरुद्ध आहे. एकच उदाहरण सांगतो की मंगळूरला भाजपचे केंद्रीय एक मंत्री, त्यांचं नाव हेगडे, त्यांचं स्टेटमेंट तुम्ही कधी वाचलं? त्यांनी स्टेटमेंट असं केलं की या देशाची घटना मोदींना मनापासून कारवाई करण्याच्यासाठी आम्हाला बदलायची आणि त्यासाठी आम्हाला मतदान. आणि बाबासाहेबांची संविधान बदलण्याचा जो विचार म्हणतो तो या देशाच्या ऐक्याला सुरुंग लावतो, देशाच्या ऐक्याला ऐक्याला सुरुंग लावतो आणि देशाला एका चुकीच्या रस्त्यावर नेऊ पाहतो. हे आम्ही सहन करणार नाही. ही भूमिका राष्ट्रप्रेमी प्रत्येक नागरिकांनी घेतली पाहिजे. आणि shivsena याचं वैशिष्ट्य हे आहे की राष्ट्राचा प्रश्न जिथे येतो तिथे shivsena कधी तडजोड करत नाही. ज्यांनी या संघटनेची निर्मिती केली त्यांच्या माझे अत्यंत मैत्रीचे संबंध आणि आणि
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
अनेक वर्षाची मैत्री होती.
कधी काही आम्ही एकमेकांना टीका केली, पण टीका केल्याच्या नंतर संध्याकाळी बाळासाहेबचा फोन यायचा आणि ते शरद बाबू म्हणायचे, शरद बाबू आज माझ्याकडे आणि ती संध्याकाळी त्यांच्याकडे. शिवाजी पार्कच्या सगळ्या दोघं एकमेकावर जेवढे उत्तमात उत्तम शब्द वापरता येतील तेवढे आम्ही लोक वापरत असो. पण त्या संस्थेच्या नंतर तासन तास मीनाताई असो, त्यांच्या पत्नी किंवा माझी पत्नी असो किंवा आम्ही सगळे असो, तासन तास मैत्रीच्या त्या ठिकाणी गप्पा मारत असतो. मला बाळासाहेबांच्या अनेक गोष्टीच्या संबंधीचं वैशिष्ट्य वाटतं. एक अफलातून व्यक्ती, तुम्हा लोकांचा व्यक्तिगत कदाचित कमी संबंध झाला, पण ज्याच्याकडे काही नाही पण कर्तृत्व आहे, कष्ट करण्याची तयारी आहे, त्याच्या पाठीशी बाळासाहेब नेहमी उभं राहील. एकच उदाहरण तुम्हाला सांगतो की तुमचे आत्ताचे औरंगाबादचे उमेदवार चंद्रकांत खैरे, चंद्रकांत खैरे संभाजीनगरचे, आज ते निवडणूक लढवत आहेत. याच्या आधी लोकसभेत होते, केंद्रीय मंत्रिमंडळात होते, त्याच्या आधी विधानसभेत होते, राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये होते. राजकारणामध्ये उमेदवाराची निवड करताना नेता त्याच्या पाठीमागे किती मोठा समाज आहे हा बघत असतो, मताची बेरीज करत असतो आणि त्याच्यातून निवड करत असतो. चंद्रकांत खैरे हे कोणत्या समाजाचे माहिती तुम्हाला? गुरु समाज. आणि त्यांच्या समाजाचे आज जिथून ते निवडणूक लढवतात त्या ठिकाणी दोन हजार सुद्धा लोक नाही. ज्या व्यक्तीला दोन हजार सुद्धा समाजाच्या लोकांची शक्ती मागं नाही, लहान समाजाचे येतात, ती व्यक्ती कर्तृत्व असेल, पक्षाला निष्ठावान असेल तर बाळासाहेबांच्या चौकटीमध्ये दुसरं काही क्वालिफिकेशन ते लागत नाही. त्यांची त्याची निवड केली आणि विधिमंडळामध्ये आणि संसदेमध्ये पाठवलं. एवढं काम करणारा दुसरा नेता मी पाहिला नाही. आणि तुम्ही भाग्यवान.
बाळासाहेब ठाकरेंचा,
तुम्ही भाग्यवान तुम्ही भाग्यवान आहात असा नेता तुमच्या पाठीशी होता. अनेक गोष्टी त्यांच्याबद्दल त्या सांगता येतील, पण हा प्रसंग नाही. आज संकट आहे असं म्हणत होते लोक की बाळासाहेबांच्या नंतर काय होईल त्यांनी, पण तुम्ही आणि महाराष्ट्र भाग्यवान आहे की बाळासाहेब गेले याचं दुःख आहे, पण दुःख नुसतं करत न बसता जे संकट आले, जी दुःखाची स्थिती आली, त्याच्यावर मात करून पुन्हा महाराष्ट्राच्या मराठी माणसाचा आत्मविश्वास जागा करणं आणि कट्टर शिवसैनिकाचं सत्व हे टिकेल कसं याची काळजी घेणं ही भूमिका उद्धवजींनी केली. आणि त्यामुळं आज जे लोक म्हणत होते की बाळासाहेब गेल्याच्या नंतर शिवसेनेचं काय होईल, आज त्यांना दिसतंय की shivsena अधिक जोरानं पुढे जाते आणि आपल्या सगळ्यांचा कार्यक्रम राज्याची जबाबदारी त्यांनी घ्यावी अशी माझी आणि अनेकांची इच्छा होती. मला आठवत आहे, सचिन होते का एका मिटिंगला आम्ही सगळे शेजारी बसलो आणि विषय निघाला की मुख्यमंत्री कुणाचा करा, आणि कुणी त्यामध्ये शब्द बोलत होते. माझ्या उजव्या हाताला उद्धव ठाकरे बसले होते, त्यांचा मी हात धरला आणि असा वर केला. तुम्हाला माहिती का नाही माहिती नाही. आणि मग सगळ्यांनी मिळून एक मताने त्यांची निवड केली. त्यांची सत्तेसाठी त्यांची इच्छा नव्हती. ते म्हणत होते की माझा शिवसैनिक, माझी संघटना ही माझ्या दृष्टिकोनातून महत्वाची आहे, कुणी मुख्यमंत्री करा, पण महाराष्ट्राच्या हिताच्यासाठी आम्ही सगळ्यांनी त्यांना आग्रह केला आणि त्यांच्या हातामध्ये सत्ता दिली. कधी नव्हतं एवढं मोठं संकट महाराष्ट्रावर कोरोनाचं आलं, हजारो लोक गेले, जगात सगळीकडे हे संकट आले, देशाच्या कानाकोपऱ्यात पसरलं. पण व्यक्तिगत आरोग्याचा प्रश्न बाजूला ठेवून अखंड अठरा अठरा तास उद्धवजींनी त्या काळात जे काही काम केलं ते बाहेरून लोकांना जास्त माहीत नाही, आम्हा लोकांना जवळून माहिती आहे. आणि त्या संकटातून महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाला वाचवण्याच्या संबंधीचं महत्वाचं काम त्यांनी केलं. आणि हे करत असताना दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राच्या विकासाच्या कामात सुद्धा कमतरता पडून दिली नाही. असं एक विधायक, कर्तृत्ववान आणि उद्याची दृष्टी असलेलं नेतृत्व आज शिवसेनेच्या दृष्टीने आज जे दिसतंय ते महाराष्ट्राच्या दृष्टीनं भाग्याची गोष्ट आहे. अनेक गोष्टी त्यांच्याबद्दलच्या सांगता येतील, पण मी त्याच्यात अधिक काही वेळ घेऊ इच्छित नाही. आज त्या पद्धतीने ते कामाला लागले. दुसरं असं आहे की काही लोकांनी व्यक्तिगत हानी सुरू केली, संघटना तोडफोड करण्याची भूमिका घेतली, याचा उल्लेख या ठिकाणी सचिन अहिरेंनी केला. पक्ष फोडणे तुम्ही कदाचित वाचलं असेल, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांनी एका ठिकाणी भाषण केलं की दोन पक्ष फोडून मी आज या ठिकाणी आलो. तुम्ही ऐकलं? काय कर्तृत्व, काय काम केलं पक्ष फोडण्याच्यासाठी, कुणाचं घर फोडण्याच्यासाठी, कुणाचं संघटना फोडण्याच्यासाठी. म्हणजे खऱ्या अर्थानं माणूस जोडण्याचं काम करतो, ऐक्याचं काम करतो आणि त्याच्याबद्दलचा आदर सांगत असतो. पण हे सांगतात मी फोडला, एक नाही दोन पक्ष फोडले, पण त्यांना हे माहीत नाही पक्ष फुटला असेल, तात्पुरते काही लोक गेले असतील, काही लोक स्वार्थाला बळी पडत असतील, पण जे फोडले म्हणतात त्या पक्षाच्या मध्ये हजारोच्या नाही लाखोच्या संख्येनं शिवसैनिक आणि कार्यकर्ते हे या ठिकाणी आहेत. आणि हे फोडणाऱ्यांना त्यांची जागा उद्या दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि पुन्हा आम्ही ऐक्यानं महाराष्ट्रात चालू शकतो हा इतिहास त्या ठिकाणी निर्माण करत राहणार. आणि म्हणून हे सगळं करण्याची ही निवडणूक आहे. आज या निवडणुकीमध्ये भाजप आणि त्यांचे तथाकथित मित्र काही वेगळ्या पद्धतीने जाऊ पाहतात, सत्तेचा गैरवापर करणे. मी मगाशी सांगितले की राज्याच्या प्रमुखांना सुद्धा तुरुंगात टाकले, दहशत निर्माण केली. आज निवडणुका आल्या महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः आपल्या सगळ्या भागामध्ये लोक मला सांगत असतात की कार्यकर्ते मजबूतीने उभे आहेत, पण कोणतरी फोन करतो, दमदाटी देतो, असं होईल तसं होईल सांगतो. पण जे दमदाटी देतात त्यांना हे माहिती नाही की तुम्ही किती दमदाटी द्या, तुमच्या दमदाटीला भीक न घालणारी ही अवलाद आहे आणि ती अवलाद कधी कुणाच्या सोबत खोट्याच्या सोबत लढणार नाही आणि त्या दृष्टीने पावले टाकली जातात.
आजचे सत्ताधारी त्यांच्या मनाविरुद्ध एखादं काम केलं तर सत्तेचा गैरवापर कसा केला जातो याची ठिकठिकाणी उदाहरणं बघायला मिळतात. कुणाचं दुकान बंद कर, कुणाचं आणखीन काही बंद कर, त्या गोष्टी या ठिकाणी सांगता येतील, पण मी अधिक यावर बोलू इच्छित नाही. पण कुणाला असं वाटत असेल त्यामुळे आपण दबलो तर त्यांचा हा गैरसमज आहे. आपल्या सगळ्यांच्या सामुदायिक शक्तीच्या जोरावर आपण यश नक्की मिळू, आपण नक्की जास्तीत जास्त जागा मिळू. बारामतीची लोकसभेची जागा ही तुम्हाला लोकांच्या हातामध्ये आहे. तुमच्या कष्टानं त्या ठिकाणी तुम्ही नक्की यश संपादन करणार आहात, याच्याबद्दल मला तुम्हाला शंका नाही. आज बारामतीकडं सुदैवानं देशाचं लक्ष दिल्लीमध्ये आणि दिल्लीच्या वर्तमानपत्रामध्ये आठवड्यातून चारदा तरी बारामतीची चर्चा होत असते. याचा अर्थ तुमच्या कर्तृत्वावर तुमच्या हिमतीची नोंद देश पातळीवर केली आहे, त्यामुळे चिंता करण्याचं काही कारण नाही. एकजुटीने आपण जाऊया, नवीन इतिहास बनवूया. मला अतिशय आनंद आहे, काळेंनी या ठिकाणी जबाबदारी घेतली की तुमची बैठक या ठिकाणी बोलवली आणि बैठकीतून एक काम करणारा आणि संकटाच्या काळामध्ये मदतीला उभा राहणारा हा शिवसैनिक काय असतो याचं दर्शन या बैठकीच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी दाखवलं. त्याबद्दल त्यांना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. तुम्हाला सगळ्यांचं अभिनंदन करतो. माझे दोन शब्द संपतो.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.